आपल्याकडे पायाभूत सुविधांचं काम किती खराब, निकृष्ट अशा दर्जाचं केलं जातं याचं एक ताजं उदाहरण समोर आलंय. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण 5 जून रोजी मोठ्या गाजावाजा करून करण्यात आलं. मात्र अवघ्या 18 दिवसांमध्ये या पट्ट्यात शहापूरजवळ भले मोठे खड्डे पडलेत. इथे वेगमर्यादा ताशी 120 किलोमीटर इतकी आहे. या वेगानं जर गाडी खड्ड्यात आदळली तर भीषण अपघात होऊ शकतो. इतक्या निकृष्ट दर्जाच्या कामांची बिलं पासच कशी होतात हा मूळ प्रश्न आहे. दरम्यान काही ठिकाणी खड्डे बुजवण्याचं काम सध्या सुरू करण्यात आलं आणि इथलाही आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
हजारो कोटी रुपये खर्च करून समृद्धी मार्ग नागपूर ते मुंबई हा मार्ग तयार करण्यात आला आणि 5 जून रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते थाटामाटात या मार्गाचं जे उद्घाटन आहे ते करण्यात आलं. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी मार्ग या मार्गावरती आपण जर बघितलं तर आता या ठिकाणी शहापूरच्या भागामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर एक जीवघेणा खड्डा या ठिकाणी पडलेला आहे आणि त्यामुळे एखादा अपघात होण्याची शक्यता आहे, कारण या मार्गावर जवळपास 80 किलोमीटर ते 100 किलोमीटरपर्यंत वाहनांचे जे गती आहेत आणि त्यामुळे एखाद्या अशा खड्ड्यांवरती जर एखाद्याचा गाडी आदळली किंवा टायर गेला तर गाडी अनबॅलन्स होऊन ती पुढे अपघातग्रस्त होऊ शकते. त्यामुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ या ठिकाणी सुरू आहे. विशेषतः लवकरात लवकर हे जे खड्डे आहेत ते लवकर बुजवले गेले पाहिजे, त्या ठिकाणी मास्टिक केलं गेलं पाहिजे. आणि आपण जर बघितलं तर हा खड्डा एका ठिकाणी नाही आहे, तर असे खड्डे काही ठिकाणी अजून पडलेले आहेत आणि त्यामुळे हे खड्डे लवकरात लवकर बुजवले गेले पाहिजे असे स्थानिकांची मागणी आहे, वाहन चालकांची मागणी आहे. असे खड्डे अजून अनेक ठिकाणी आहेत, त्यामुळे लवकरात लवकर हे खड्डे बुजवले गेले पाहिजे, नाहीतर या खड्ड्यांमुळे एखाद्याचा जीव जाण्याची दाट शक्यता आहे. अनिल वर्मा, ABP माझा, शहापूर.